हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या या रेसिपी चॅनलवरती. तर आज आपण असे छान असे मऊसूत पोहे करणार आहे. पोह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती रेसिपी तुम्ही बघा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. आणि खूप इझी आहे, एक ट्रिक वापरून ना खूप जास्त पोहे टेस्टी होणार, एकदम स्ट्रीट स्टाईल होणार. तर चला तर मग आता ना आपण छान असे पोहे करून घेऊया. त्याच्या आधी एक सांगते, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिकसुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट ही येत राहील. चला तर मग आता ना आपण छान अशी रेसिपी करूया.
तर इथे पोहे करण्यासाठी मी पोहे घेतलेले आहे, शेंगदाणे, कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, सांबार आणि इथे साखर आणि लिंबू याचं पाणी आहे. तर टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर इथे तेल टाकून घेतले मी. मी सर्वात आधी इथे शेंगदाणे भाजून घेत आहे आणि शेंगदाणे भाजून झालेले आहे ते काढून घेतलेले आहे. नंतर इथे हिरव्या मिरच्या ह्यासुद्धा मी भाजून घेत आहे. तर हे मी पोह्याच्या वरतून सर्विंगसाठी घेते, पोह्यामध्ये नसते टाकत मी. तेल इथे तापून होतं, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी टाकून झाल्यानंतर तुम्ही लगेच करी लीव्हजसुद्धा टाकू शकता, पण करी लीव्हज ना जळून जाते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची हे सोबतच टाकणार आहे. तर थोडासा सांबारसुद्धा ॲड करून घेते, जेणेकरून टेस्टही खूप भारी येते. तर इथे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, सांबार टाकून घेतली आणि याला छान फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं स्मॅश होऊ द्यायचं आहे, मऊ होऊ द्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. हळद ही एकदम एकदम जास्त न टाकता थोडीच टाकायची आहे आणि नंतर चवीनुसार मीठसुद्धा ॲड करून घेत आहे इथे मी. तर इथे मीठ टाकून घेतलं आणि अर्धा लिंबू आणि साखर याचं मी पाणी करून घेतलेलं आहे. आणि पोह्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट्स आहे, याच्यामुळेच पोहे खूप जास्त टेस्टी होते, एकदम स्ट्रीट स्टाईल होते. तर तुम्ही नक्की करून बघा. याला पण छान फिरवून घेत आहे आणि कमी गॅसवरती याला छान शिजू द्यायचं आहे दोन एक मिनिटे. तर इथे मी शेंगदाणे आणि मिरचीवरती मीठ टाकून घेत आहे, जेणेकरून पोह्यावरती छान टाकायला. आणि इथे मी वरतून पोह्याच्या टाकण्यासाठी घेतलेले आहे शेव, कांदा आणि शेंगदाणे, मिरची. तर इथे आपला मसाला छान स्मॅश झालेला आहे, मऊसूत. आणि इथे मी पोहे ना भिजवून ठेवले होते, तर पोहे टाकून घेत आहे याच्यामध्ये. आणि पोहे ना एकदम जास्त पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं नाही, त्याच्यावरती पाणी टाकून घ्यायचं फक्त.
त्याच्यामुळेच पोहे ना छान मऊसूत होते, नाहीतर एकदम पाण्यात आपण भिजवून घेतला ना तर पोहे असे चिकट चिकट होते. तर इथे बघा तुम्हाला दिसत असेल पोहे छान मऊसूत झालेले आहे. तर इथे मी फिरवून घेतलेलं आहे. थोडं जास्त वेळ फिरवावं लागतं पोह्याला, कारण की सर्व मसाला वगैरे त्याला लागावं लागतं याच्यासाठी. तर इथे फायनली आपले पोहे ना रेडी झालेले आहे. त्याच्यावरती आपण ना सांबार घालून घेऊया आणि परत ना याला कमी गॅसवरती छान तीन ते चार मिनिटे शिजू द्यायचं आहे. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर परत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान वाफाळून जाते ते पोहे आणि टेस्ट खूप भारी येते. तर इथे पोहे रेडी झालेले आहे आणि मी ते प्लेटिंगसाठी घेतलेले आहे. तर स्मेल खूप भारी येत आहे पोह्याची. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि एकदम सिंपल अशी रेसिपी आहे, कोणालाही करता येईल अशी, आणि कोणते पाहुणे वगैरे आले तेव्हा पण असे पोहे करता येईल. तर इथे मी पोह्याच्या वरती गार्निशिंगसाठी कांदा घेतलेला आहे, शेव घेतलेले आहे आणि सांबार, शेंगदाणे. तुम्ही शेंगदाणे पोहे जेव्हा करते ना तेव्हा पण टाकू शकता, बट तसं न करता असं आधी फ्राय करून घ्यायचं आणि नंतर वरतून टाकायचे, ब भारी टेस्ट लागते. तर अशा प्रकारे एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर इथे आपले पोहे रेडी आहे आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच नवनवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही छान अशी रेसिपी करून बघा आणि खाऊन बघा. तर चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.